आज आपण गणपती बाप्पांच्या आवडत्या नैवेद्यासाठी घराघरात बनवले जाणारे तांदळाच्या पिठाचे गूळ खोबऱ्याचे सारण भरून केलेले उकडीचे मोदक पाहणार आहोत. उकड काढण्यापासून ते सारणापासून हाताने कसे वळायचे, कळ्या कशा पाडायच्या ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया कृतीला. त्यासाठी एक वाटी गूळ सुरीने बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर एक लहान आकाराचा नारळ फोडून खोवून घ्यायचा. साधारण 2 वाट्या खोबरं होईल. त्यानंतर एका पातेल्यात 1 चमचा तूप घालून त्यात गूळ खोबरं एकत्र करून मध्यम आचेवर शिजायला ठेवूयात. सारण सतत ढवळून घेऊयात. हळूहळू गूळ वितळायला लागेल व खोबरं व गूळ एकजीव करून सारण एकदम कोरडं करायचं नाही. शेवटी वेलची पूड घालूयात आणि सारण तयार करून घेऊयात. चला तर उकड काढायला घेऊयात. एका पातेल्यात 2 वाट्या पाणी घ्यायचं, त्यात चवीपुरेसे मीठ व 1 चमचा तूप सोडायचे. पाहिजे तर 2 चमचे दूध घालू शकता, त्यामुळे मोदक पांढरे शुभ्र होतात. पाण्याला उकळ आल्यानंतर लगेचच 2 वाट्या तांदळाचे पीठ घालायचे. गॅस बारीक करायचा आणि थोडा वेळ ढवळून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करून पीठ व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून झाकून ठेवायचे. 5 मिनिटांनंतर पीठ थंड झाल्यावर पीठ एका ताटात काढून घ्यायचे. अगदी व्यवस्थित मळून घ्यायचे. हाताला पाणी लावून घ्यायचं व गुठळ्या मोडून पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं. शेवटी थोडं तुपाचा हात लावून पिठाचा गोळा तयार करायचा. मोदक वळण्यासाठी पिठाचा चिंबा एवढे गोळे करून घ्यायचे. दोन्ही अंगठ्यांना तूप लावून एक पिठाचा गोळा हातावर घ्यायचा व अशा प्रकारे गोल थापून घ्यायचा. आणि वाटीच्या आकारात पारी वळून घ्यायची. दोन्ही अंगठे आणि बोटांनी वाटी फिरवत फिरवत पारी वळून घ्यायची. जेवढी वळता येईल तेवढी वळायची. खरे तर मोदक वळायला तसे सोपं आहे. जरी पहिल्यांदा कसेही आले तरी सरावाने खूप छान जमायला लागते. वेळ वाचवण्यासाठी मोल्डचा वापर केला तरी चालेल, पण हे हाताने वळण्याची कला शिकण्यातच आनंद वाटेल तुम्हाला. मध्ये सारण भरून अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने पारीला चिमटे काढत कळ्या पाडायच्या. दाखवल्याप्रमाणे दोन्ही बोटांनी मोदक बंद करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मोदक वळून घ्यायचे.
आता बनवूयात करंजी. त्यासाठी एका गोळ्याची पारी वळून घेतली. सारण भरून तिला अर्धगोल आकारात बोटांनी दाबून बंद केले व नंतर बोटांनीच चिमटे काढत छान अशी मुरड घातली. कोकणात हिला शेंग असेही म्हणतात. अशा प्रकारे सर्व मोदक वळून घ्यायचे. इकडे गॅसवर स्टीमरमध्ये तळाला 2 ग्लास पाणी घालून घेतले व त्यावर चाळण किंवा स्टीमरचीच प्लेटला तेल लावून एक एक करून मोदक ठेवून घेतले. स्टीमरमध्ये प्लेट ठेवून स्टीमरचं झाकण बंद करून 10 मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घेतले. गॅस बंद करून लगेचच गॅस बंद केल्या केल्या स्टीमर उघडून प्लेट बाहेर काढून घेतली. एका ग्लासात पाणी घेऊन पाणी हाताला लावून प्लेटवरून काढून घेतला. अशा प्रकारे सगळे मोदक काढून घेतले. अशा प्रकारे सगळ्यांना आवडणारे गणपती बाप्पांच्या नैवेद्याचे मोदक तयार करून घेतले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.